अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. 5 ऑगस्टपासून श्रावण हा महिना सुरू झालेला आहे आणि उद्या या श्रावण महिन्यातील दुसरा श्रावणी सोमवार आहे. श्रावण महिन्यात असलेले शिवपूजनाचे महत्त्व सर्वश्रुत आहेत. सोमवार हा शंकराचा वार असल्यामुळे श्रावणी सोमवारला विशेष महत्त्व हे प्राप्त होते. देशभरातील कोट्यावधी शिवभक्त या दिवशी महादेव शिवशंकराच्या विशेष पूजा करत असतात. जलाभिषेक आणि रुद्राभिषेक मोठ्या भक्तिभावाने केला जातो आणि उद्या हा दुसरा श्रावणी सोमवार असून प्रत्येक सोमवारी वाहिली जाणारी शिवमूठ खूप महत्त्वाची असते. याचे महत्त्व देखील वेगवेगळे असतं. उद्याच्या श्रावण सोमवारी शिवमूठ तीळ आहे. उद्या तीळ अर्पण करायची आहे. ही तीळ अर्पण केल्याने सर्व वाईट कर्मातून, पापातून मुक्ती होऊन इच्छित मनोकामना पूर्ण होते असं म्हटलं जातं. त्याचबरोबर वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपायसुद्धा सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा एक उपाय सांगणार आहे. उद्या आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तूही टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने सर्व नकारात्मकता, पितृदोष, वाईट शक्ती, अडचणी, शत्रुपीडा हा नष्ट होऊन 7 पिढ्याचं दारिद्र्य हे नष्ट होईल आणि कठीणातली कठीण इच्छा ही पूर्ण होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय घरातल्या प्रत्येक व्यक्तींनी करायचा आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत करायचा आहे. श्रावण महिन्यामध्ये अनेक जण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करत असतात. असं म्हणतात की श्रावण महिन्यामध्ये एकदा तरी पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करावं. हे स्नान केल्याने जीवनातील सर्व अडचणी या नष्ट होतात, प्रगतीचे मार्ग हे मोकळे होतात. म्हणून बरेच जण श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक सोमवारी पवित्र नदीवरती जाऊन स्नान करत असतात. परंतु ज्यांना शक्य नाही अशांनी घरच्या घरी काही वस्तू अंघोळीच्या पाण्यात टाकल्याने आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान केल्याचं पुण्य हे प्राप्त होत असते. ही वस्तू अंघोळीच्या पाण्यात टाकल्याने आपल्याला कोणतंही फळ हे प्राप्त होत असते. जर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत असाल, परंतु प्रयत्न करूनही तुमची इच्छा ही पूर्ण होतच नसेल, त्याचबरोबर तुमच्याकडे आलेला पैसा हा टिकून राहत नसेल, सतत तुम्हाला पैशाची अडचणी येत असेल तर लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता. अतिशय प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर जर तुमच्या आयुष्यामध्ये असा एखादा शत्रू आहे, त्या शत्रूमुळे तुमच्या आयुष्यामध्ये भरपूर अडचणी या येत असेल, त्या व्यक्तीमुळे तुमचं कुठलंही महत्त्वाचं काम हे पूर्ण होत नसेल, त्याचबरोबर तुमच्यामध्ये काही नकारात्मकता असेल, कोणाची तुम्हाला वाईट नजर लागलेली असेल, त्याचबरोबर तुम्ही काही वाईट कर्म केलेली असेल, पाप केलेली असेल, तर या सर्व गोष्टीतून मुक्त होण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. सर्वप्रथम उद्या सोमवार आहे, सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर ओम नमः शिवाय महादेवाचा अतिशय प्रभावी मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे आणि यानंतर आपल्याला आंघोळीचं पाणी काढायचं आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाची पहिली वस्तू आपल्याला टाकायची आहे ते म्हणजे गंगाजल. आता आपण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करू शकत नाही, परंतु आपल्या घरी असलेलं गंगाजल एक चमचाभर आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. गंगाजल नसेल तर तुम्ही गोमूत्रसुद्धा टाकू शकता उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये. यानंतर पुढची वस्तूसुद्धा अतिशय महत्त्वाची आहे, ती म्हणजे तीळ. उद्या शिवमूठ तीळ आहे. उद्याच्या दिवशी तिळाला खूप महत्त्व दिलं जातं, तर आपल्याला अगदी चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आहेत. या दिवशी आंघोळीच्या पाण्यात आपल्याला जर तीळ टाकले तर लक्ष्मी कृपा ही सदैव आपल्यावरती राहते. आपल्याला त्याचबरोबर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक बेलपत्र टाकायचं आहे. बेलपत्र कशामुळे टाकायचं आहे? आपलं शरीर शुद्धीकरण करण्यासाठी आपल्याला उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये एक बेलपत्राचा वापर करायचा आहे. ते बेलपत्र आपल्याला आंघोळ झाल्याच्या नंतर काय करायचं आहे, उचलायचं आहे आणि एका झाडाच्या बुडाला आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे. फक्त तुळशीच्या बुडी ठेवायचं नाही, बाकी इतर कोणत्याही झाडाच्या तुम्ही बुडाला हे बेलपत्र ठेवू शकता. त्याचबरोबर तुम्हाला एक सुगंधित वस्तू टाकायची आहे किंवा तुम्ही गुलाबजल थोडंसं टाकू शकता, या तुमच्याकडे काही अत्तर असेल तर ते सुद्धा तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. आर्थिक तंगी दूर होण्यासाठी तुम्हाला टाकायचं आहे सुगंधित वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये. असं म्हणतात की सोमवारच्या दिवशी आपण जर आंघोळीच्या पाण्यात सुगंधित वस्तू टाकली तर त्याचं आपल्याला खूप चांगलं फळ हे प्राप्त होत असतं. उद्याच्या दिवशी केस धुवायचे नाही, उपवास असला तरीही सुद्धा तुम्हाला केस धुवायचे नाही. केस धुतल्याने आर्थिक स्थिती ही खुंटत जाते. त्यामुळे आपल्याला उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे आणि तुम्हाला उद्या उपवास असला तरीही सुद्धा तुम्हाला केस धुवायचे नाहीत. अशा पद्धतीने तुम्हाला हे उपाय करायचा आहे. अतिशय सोपा हा उपाय आहे, पण खूप प्रभावीशाली मानला जातो. त्यामुळे उद्याच्या दिवशी आपल्याला केस हे धुवायचे नाही. तुम्हाला ह्याची आवर्जून तुम्ही काळजी घ्या आणि अशा पद्धतीने ह्या वस्तू टाकून तुम्हाला उद्या आंघोळ करायची आहे. या आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून जर आंघोळ केली तर पवित्र नदीवरती स्नान केल्या एवढं पुण्य तुम्हाला प्राप्त होणार आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.